बातमी, मसूद अझहरचा अंत झाल्याचं वृत्त येत आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अजहर याचा मृत्यू झाल्याची बातमी मिळते. मौलाना मसूद अझहरच्या मृत्यूचं वृत्त समजतंय. मसूद अजहर अत्यंत या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी. या बातमीला अधिकृत दुजोरा नाही आहेत. आमचे प्रतिनिधी वैभव कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. वैभव, ज्या माणसाची अवघा देश वाट बघतोय, जग वाट बघतोय आणि दहशतवादांचा केंद्रबिंदू म्हणून ज्याच्याबद्दल बोललं जायचं तो मसूद अजहर, त्याची बातमी आहे, सगळ्यात मोठी बातमी आहे. काय आहे वैभव बातमी?
नक्कीच ऋषी, हे बघ, खरं सांगायचं तर दहशतवादाची फॅक्टरी चालवली होती त्याने आणि त्याचा जो मालक कोण होता तर मसूद अजहर होता. या अगोदर अनेकदा डोझियर्स आपण दिलेले होते, त्याचे कसे कशा प्रकारे इथल्या प्रत्येक हल्ल्यामध्ये हात होता हे आपण सांगितलेलं होतं. सव्वीस अकराचा हल्ला असेल, पठाणकोटचा बेसवरचा हल्ला असेल, मात्र डोझियर्स देऊन पाकिस्ताननं त्याच्यावरती कधी कारवाई केलेली नव्हती. आता आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आहे की कॅन्सरनं त्याचा मृत्यू झालेला आपल्याला म्हणजे आर्मीच्या तिथल्या हॉस्पिटलमध्ये, म्हणजे पाकिस्तान आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू होते. मात्र असं असताना त्यांना आता शेवटचा श्वास घेतलेला आहे आणि खरं तर मोस्ट वॉन्टेड अतिरेकी म्हणून तो डिक्लेअर झालेला होता जगभरामध्ये, मात्र मरता मरत नव्हता अर्थात. मात्र ही आत्ताची मोठी बातमी ऋषी म्हणावं लागेल. अर्थात पाकिस्ताननं ऑफिशियली अजून दुजोरा दिलेला नाहीये, काही वेळातच दुजोरा येईल ऋषी.
वैभव, या बातमीनंतर पुन्हा एकदा पाकिस्तान सरकारच्या अडचणी वाढणार आहेत, कारण दोन दिवसापूर्वी हा आजारी असल्याचं बातमी कळली होती, पण आता मात्र पाक आर्मीच्या लष्कराच्या रुग्णालयातच जर मसूद असेल तर ती सगळ्यात मोठी बातमी असेल. काय सांगाल?
नक्कीच ऋषी, या अगोदर आपण अनेकदा म्हटलेलं होतं की I S I असेल किंवा आर्मी असेल, पाकिस्तानची हेच हेच दोघं जण जे आहेत ते ते दहशतवाद्यांना आश्रय देतात, त्यांना ट्रेनिंग देतात आणि अर्थात दरवेळेला जेव्हा भारताकडनं किंवा कुठल्याही देशाकडनं आरोप लावला जातो त्याचं ते खंडन केलं जातं आणि सांगितलं जातं की आमचा त्यांच्याशी काही संबंध नाहीये. मात्र आता मात्र कुठे तोंड लपवणार अशी परिस्थिती झालेली आहे ऋषी पाकिस्तानची, कारण आर्मीच्या हॉस्पिटलमध्ये जर त्यांनी शेवटचा श्वास घेतलाय तर कुठल्या तोंडाने जगाला सांगणार, मोठा प्रश्न आहे ऋषी.
नक्कीच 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 वैभव, आपण या संदर्भात बोलूया. कर्नल अभय पटवर्धन यांचं काय म्हणणं आहे पाहूया.
या दहशतवादावर होऊ शकतो?
मसूद अजहर गेल्याची बातमी मी सुद्धा सोशल मीडियावर वाचलेली आहे. तो किडनीच्या आजाराने म्हणजे मूत्रपिंडाच्या कर्करोगाने बरेच दिवस आजारी होता. अनेक दिवस तो इस्लामाबाद जवळच्या याच्या म्हणजे मिलिटरी हॉस्पिटलमध्ये होता, पण पुलवामाच्या अटॅकनंतर त्याला भावलपूर जवळच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तीन दिवसापूर्वी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी सांगितलं होतं की मसूद अजहर पाकिस्तानमध्येच आहे, तो मूत्रपिंडाच्या कर्करोगाने आजारी आहे आणि त्याच्यावर दररोजचं डायलिसिस चालू आहे.
त्याच्यामुळे मसूद अजहर गेला याच्यामध्ये शंका नसावी आणि पाकिस्ताननी जर हे जाहीर केलं असेल आणि त्यामुळे ते सोशल मीडियावर फिरत असेल तर यामध्ये मला आश्चर्य वाटणार नाही. याचा दहशतवादावर फारसा परिणाम होणार नाही. कदाचित काही दिवस जैश ए मोहम्मद थंड राहील, फार फार तर पंधरा वीस पंधरा दिवस ते एक महिना, पण त्याच्यानंतर त्यांची नवी लिडरशिप तयार होईल आणि ते परत नव्या जोमाने कामाला लागतील.
सर, असे पण माहिती आहे की की जे सोशल मीडियावर येताना दिसते आहे की आपण जे स्ट्राईक केला आहे त्याच्यामध्ये हा मारला गेला असावा आणि पाकिस्तान त्याचा देखावा करता.
सोशल मीडियावर मी पण हे वाचलेलं आहे, पण मला याच्यामध्ये काही तथ्य वाटत नाही आहे. कारण मसूद अजहर जर त्याच्यात मारला गेला असता तर पहिल्या दिवशीच त्याच्याबद्दल आलं असतं, कारण ही सगळ्यात मोठी खबर आहे. आणि पाकिस्तानला हे लपवून काही फायदा नाही आहे, कारण केव्हा ना केव्हा हे निघणारच होतं. दुसरं म्हणजे तिथे एक इटालियन पत्रकार पोचलेली होती जिने याच्याबद्दल बालाकोटच्या हल्ल्याबद्दल आखोदेखी खबर दिलेली आहे. कारण ती या मसूद जैश ए मोहम्मदच्या जो विजय दिन ते साजरा करणार होते किंवा जे काही फंक्शन करणार होते त्याच्यामध्ये ती गेली होती असं म्हणतात आणि त्या इटालियन पेपर्समध्ये आलेलं आहे. आणि तिने सांगितलं आहे की मी बरेच तिथे लोक मेलेले पाहिले. ती तिने आकडा दिला नाही आहे प पक्का किती गेले ते, पण she is a eye witness. आता पाकिस्तान सरकार म्हणतं की ती जे म्हणते त्याच्यामध्ये तथ्य काही नाही आहे, पण तो जर मेला असता तर तिला नक्कीच खबर लागली असती आणि ही खबर नक्की खरी मानल्या गेली असती. पण तसं काही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे जे सरकार सांगताय त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागेल.
मसूद अजहर मरण पावला या बाबतीमध्ये काही पाकिस्तानकडून घातपाताची शक्यता होती?
हे सुद्धा मी नेटवर वाचलेलं आहे की पाकिस्ताननी त्याची स्वतःची बेइज्जती वाचवण्याकरता की हा भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये बालाकोटमध्ये मारला गेला, त्याची खोटी हवाई उठवलेली आहे की तो कर्करोगाने मेला म्हणून. पण ते तसं शक्य नाही, कारण अनेक दिवसापासून तो आजारी होता. खरं म्हणजे त्याची आणि सलालुद्दीन जो हरकतुल अन्सारचा चीफ आहे त्यांची सोळा तारखेला आणि अठरा तारखेला भेट झालेली होती आणि त्या भेटीच्या नंतर त्यांनी नव्या आपल्या आक्रमक धोरणाची हे केली होती, आखणी केली होती. कदाचित त्याला हे प्रिनॉमिनेशन झालं असेल आहे की माझे शेवटले दिवस आले आहेत आणि आता मी सलालुद्दीनला हँडओव्हर करायला पाहिजे, म्हणून मी म्हटलं की कदाचित दहा पंधरा दिवस थोडी शांतता राहील, पण त्याच्यानंतर परत हे नव्या जोमाने घातपाती कृत्य करण्याकरता तयार होतील.
दरम्यान या सगळ्या संदर्भात पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री Shah Mehmood Qureshi यांनी काय म्हटलंय पाहूयात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.